नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शासनाचे जे अनुदान आहे ते कोणत्या कोणत्या योजनेमध्ये आहे, ते अनुदान आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया महिला आणि बालविकास योजनेअंतर्गत लाभ. MSCIT course मुलामुलींना 30,000 रुपये थेट खात्यात भेटतील. त्यानंतर दुसरी योजना आहे महिला व्यवसाय आणि जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी 12,500 रुपये थेट खात्यात. त्यानंतर दुसरी योजना आहे घरगुती पीठ गिरणी खरेदी योजना, त्याला 90% अनुदान आहे. त्यानंतर शिलाई मशीन खरेदीसाठी 90% अनुदान आहे. त्यानंतर शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी सायकल खरेदीसाठी 40,000 रुपये अनुदान आहे. तर या ठिकाणी आपण या पाहिलं की शासनाच्या ज्या योजना आहेत त्या विविध योजना आपल्या ग्रामीण भागात डेव्हलपमेंटसाठी शासन हे राबवत असतं, पण त्या आपल्या काही कारणामुळे आपल्या ग्रामीण भागातील लोकांना माहीत नसतात. तर माझा हेतू हाच आहे की आपल्या ग्रामीण भागातील लोकांना या योजनाचा लाभ अवश्य मिळावा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू आहे. तर नेक्स्ट स्लाईडमध्ये आपण बघूया की पशुसंवर्धन योजना यासाठी अंतर्गत किती टक्के अनुदान आपल्याला भेटू शकते आणि कोणकोणते शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात, तर कोणकोणत्या आणि त्या कोणकोणत्या योजना आहेत. तर पहिली योजना आहे बैलजोडी खरेदीसाठी 75% अनुदान आपल्याला शासन करून देणार आहे. तर दुसरी योजना आहे, जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल तर पंचायत समिती योजनेच्या अंतर्गत 75% अनुदान हे दिलं जातं. त्यानंतर तुम्हाला गाय म्हैस खरेदीसाठी 50% अनुदान हे दिले जातं. ही योजना मैत्री योजना अंतर्गत आपल्याला पैसे हे 50% अनुदान शासनामार्फत भेटत असतं. त्यानंतर गाय गोठा तयार करण्यासाठी आपल्याला 15,000 रुपये अर्थसहाय्य हे भेटत असतं. त्यानंतर कुक्कुटपालनासाठी 75% अनुदान हे आपल्याला भेटणार आहे. दुसरी योजना आहे महिला व बाल विकास योजना अंतर्गत लाभ. यासाठी 18 वर्षावरील ग्रामीण महिलांना चारचाकी वाहन खरेदीसाठी प्रशिक्षण परवाना मिळवण्यासाठी 30,000 रुपये ही योजना म्हणजे बाल आणि महिला विकास योजनेअंतर्गत आपल्याला भेटतील. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता सातवीमध्ये सातवी ते 12वी शिकणाऱ्या मुलामुलींना शिक्षण व संगणक प्रशिक्षणासाठी 4,000 रुपये अनुदान भेटणार आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान, 12वीनंतर उच्च शिक्षणासाठी 5,000 रुपये अर्थसहाय्य. तर मित्रांनो, आपण पहिले या ठिकाणी पाहिलं की महिला व बालविकास योजनेअंतर्गत शासन कोणकोणत्या योजना राबवत असतं आणि त्या योजनेचा लाभ आपण कशा प्रकारे घेऊ शकतो, तर या व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघायचा आहे. तर या ठिकाणी आपण 18 ते 18 वर्षावरील ज्या महिला आहेत त्यांना चारचाकी वाहनासाठी देखील शासन जे आहे ते 30,000 रुपयेपर्यंत अनुदान हे देत असतं. तर या योजनेचा आपण अवश्य लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी योजना बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजना. जर सातवीमध्ये शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना, सातवी ते 12वीमध्ये शिकणाऱ्या मुली त्यांना शिक्षण व संगणकसाठी प्रशिक्षण म्हणजे MSCIT कुठलेही संगणकचे रिलेटेड जे कोर्स असतील ते करण्यासाठी आपल्याला 4,000 रुपये अनुदान भेटत नाही. नंतर पुढची जी स्लाईड आहे कृषी विभाग योजना अंतर्गत लाभ.
याच्यामध्ये बघा, 5 HP diesel pump खरेदीसाठी अनुदान आहे. त्यानंतर दुसरी जी योजना आहे त्याच्यामध्ये बघा, 20 किलो क्षमतेचे प्लॅस्टिक किट खरेदीसाठी अर्थसहाय्य. म्हणजे याच्यामध्ये बघा, ताडपत्री येऊ शकते तुमची किंवा मल्चिंग पेपरसुद्धा येऊ शकतो. त्यानंतर दुसरी आहे योजना आहे बोरवेलसाठी किंवा खोदकाम, जुनी किंवा नवीन विहीर खोदकाम, PVC pipe खरेदीसाठी देखील अनुदान शासन हे देत असतं. तर या बारीक ज्या योजना आहेत ह्या आपल्याला माहीत पडत नसतात. दुसरी योजना बघा, ट्रॅक्टर, बॅटरी किंवा स्वयंचलित अवजारे, रोटर खरेदीसाठी अर्थसहाय्य. म्हणजे शासन आपल्याला ट्रॅक्टर खरेदीसाठी सुद्धा पैसे देत असतं किंवा बॅटरी किंवा रोटर खरेदीसाठी सुद्धा पैसे. दुसरी योजना आहे 20 लिटरपेक्षा जास्त क्षमतेच्या सोलार यंत्रासाठी अनुदानसुद्धा आहे. त्यानंतर यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट बघा, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आधार कार्ड स्वतःचं लागणार आहे, त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे, त्यानंतर रहिवासी दाखला लागणार आहे, आधार लिंक असलेले बँक पासबुक लागणार आहे, मेल ID लागणार आहे, नंतर मोबाईल नंबर, स्वतःचं हमीपत्र, त्यानंतर पासपोर्ट साईजचे फोटो, सातबारा उतारा किंवा पटवारीकडून घेतलेला दाखला, त्यानंतर वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा या ठिकाणी चालू शकतो. आणि त्यानंतर आहे अपंगत्व असल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला सबमिट करावा लागेल. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयातसुद्धा भेट देऊ शकता किंवा जवळच्या पंचायत समिती कार्यालयातसुद्धा भेट देऊ शकता आणि तिथून या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला एखाद्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल की कोणत्या योजनेचा आपण फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे किंवा ऑनलाईन पद्धतीने आपण कशा प्रकारे अर्ज करू शकतो, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी या टॉपिकवर नक्की व्हिडिओ बनवेल. धन्यवाद मित्रांनो, thank you.